जर तुम्ही डझनवर घेतला तर पंचवीसला मिळून जाईल, म्हणजे होलसेलने विकणार आहे डायरेक्ट.
Wholesale wholesale.
Okay, पण तुम्ही जर डझनवर घेतलेत तर तुम्हाला चाळीस रुपयांनी हा एक पीस मिळणार आहे.
हे बघा, हे साठ रुपये काय करणार
आणि आता तिथून खूप लोक घेऊन घेत, मी बघितलंय. ओके, तर हा मोबाईलचा पाऊच आहे बघा, ह्याची प्राइस चाळीसला मिळून जाईल जर तुम्ही डझनवर घेतलं तर.
दोन डझन ना, हे तुम्हाला पन्नास नाही येत.
ह्या मी डझनच्या किमती सांगतोय, जर डझनवर घेतलं तर चाळीसला मिळून जाईल.
कुठले? हे साठ
त्याच्यानंतर चाळीस रुपयाला पडेल जर डझनवर घेतली तर. बाकी काय जर डझनवर घेतलं, जर तुमचं बजेट असेल तर तुम्ही एकशे सत्तर पर्यंत वाण म्हणून देऊ शकता. खूप मस्त आहे बघा.
रुपयाला एक पडतील
तीसला एक. बरं, तर हे तीसला एक, हा हा कळलं.
वाहनाच्या हिशोबाने.
तर हे तीसला एक तुम्हाला मिळून जाईल जर तुम्ही
असं पाचशे वीस वाले हे शंभरला येणार.
एकशे वीस वाले शंभरला. ओके, तर हे आंबेडे आहे. ओके, तर हा बघा, ह्याच्यावर पूर्ण वर्क केलंय. एकशे वीसला आहे, तर तुम्हाला शंभरला मिळून जाईल.
हे सगळं बरं
तर हे रब्बर आहेत, बघू शकता. हे कसे आहेत?
पन्नास रुपये.
पन्नासला एक. ओके, तर हे क्लिप आहेत, पन्नास रुपयाला एक. जर जास्त क्वांटिटीमध्ये घेतले तर हे छान.
हे शं हे एकशे वीस वाले शंभर शंभरला येणार सगळे.
ओके, तर एकशे वीसला आहेत, तुम्हाला शंभरला मिळून जातील.
हे बघा,
हे बघा, याच्यामध्ये खूप साऱ्या व्हरायटी. हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. तर कसं काय मंडळी, मजेत ना? मी करण आज पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं आपल्या मराठी आपुलकीच्या युट्यूब चॅनलवरती स्वागत करतो, ज्याचं नाव आहे safarkoknatli. तर मंडळी, आता आपला सिरीज चालू आहे मकर संक्रांत स्पेशल. तर या आधीचे ब्लॉग सुद्धा तुम्ही बघितलेत, आपण मकर संक्रांतीच्या निमित्त वाण सामान याचा व्हिडिओ बनवतोय. तर आज सुद्धा मी आलो आहे दादर मार्केटला, dadar west. आता ऍड्रेस लगेच लिहून घ्या, kabutar khana. कबूतरखानाच्या अपोजिटला जी लेन आहे, बरोबर Jayant watch company sales and services, बाजूलाच अंबिका ज्वेलरीचं शॉप आहे, त्याच्याबरोबर खाली ताईचं शॉप आहे. सो आता ताईकडे वाण सामानासाठी काय काय गोष्टी आपल्याला अवेलेबल आहेत, अगदी वीस तीस रुपयापासून स्टार्टिंग रेट आहे. सो ताईला ताईच्या शॉपला पण व्हिजिट करूया आणि जाणून घेऊया काय काय गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. Let's go. अजिबात व्हिडिओ स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला मस्त मस्त गोष्टी तुम्ही स्किप करून जाल पुढे. सो व्हिडिओला चालू करूया, let's go. दादा, आपलं नाव कसं?
thank you. समीर मयेकर.
समीर. ओके समीर दादा, आता मकर संक्रांत येणार आहे, तर मकर संक्रांतीसाठी आपल्याकडं सगळ्यात स्वस्तात स्वस्त वाण काय आहे?
सगळ्यात स्वस्त वाहन तर हे आहे.
ओके, आता हे ट्रेंडिंग चालू आहे पाऊच, तर एक एक दाखवा व्हरायटीज काय काय आहेत.
हो, ट्रेंडिंग पाऊच. हे बघा, हे घेणार ना, हे असे चाळीस रुपयाला एक पीस विकतो. तर हे वाहनमध्ये घेणार तर पंचवीस रुपयाला एक पीस पडेल.
चाळीस रुपयाला एक पीस. ओके, म्हणजे डझन डझन घेतले तर पंचवीस रुपये एक पीस.
हां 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 हो हो.
ओके, तर बघू शकता ही छोटी बॅग आहे जी की चाळीस रुपये वन पीस मिळेल तुम्हाला, पण जर तुम्ही डझनवर घेतला तर पंचवीसला मिळून जाईल, म्हणजे होलसेलने विकणार आहे डायरेक्ट.
Wholesale wholesale.
Okay, तर हे खूप मस्त आहे.
हे बघा, हे सगळं हे सगळे पॅटर्न आहेत.
त्याच्यानंतर हा, ओके, हे साडीचे खणाचे पॅटर्न बहुतेक.
हो सर,
ओके, तर हे पैठणीचे पॅटर्न आहेत. हे हे कसे आहे?
हे पण सेम सेम.
ओके, तर हे पण सेम प्राइस आहे, पंचवीस रुपयाने तुम्हाला पर पीस मिळेल जर तुम्ही डझनवर घेतलेत तर. हे साडीचे पॅटर्न आहेत, खूप मस्त आहे. त्याच्यानंतर आता नेक्स्ट बघूया. बघूया हे सगळे पॅटर्न आहेत, त्याच्यामध्ये खूप अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर हे बटवे
हे बघ, हे साठ रुपयाला एक पीस विकतो.
साठ रुपये
हां, साठ सत्तर रुपयाला एक पीस विकतो. हे तुम्हाला चाळीस रुपयाने एक पीस पडेल डझनच्या हिशोबाने घेतलं.
डझनच्या हिशोब. बरं, तर साठ सत्तरनी हा पीस ते विकतात.
कुठला? हे वाला हे साठ रुपये काय करा,
पण तुम्ही जर डझनवर घेतलेत तर तुम्हाला चाळीस रुपयांनी हा एक पीस मिळणार आहे. आणि आत्ताच इथून खूप लोक घेऊन घेत, मी बघितलंय. ओके, तर ह्याच्यामध्ये आपल्याकडे व्हरायटीज वेगवेगळ्या डिझाईन.
व्हरायटी भरपूर आहे. हे पूर्ण
ओके, तर हे बघा, हे इथे सगळे लावलेत ना ते ह्या पॅटर्न मध्ये बटव्याचा पॅटर्न बघू शकता, इथे सगळे आहेत.
हे पूर्ण हे सगळं व्हरायटी आहे पूर्ण.
Okay, next.
Next हे बघा, हे असं घेणार,
ओके, ज्वेलरी बॉक्स. तर बघू शकता हा ज्वेलरी बॉक्स मध्ये बटवा. आता जर साडीवर हे ट्रेंडिंग चालू आहे, ह्याची प्राइस कशी आहे?
हे पण शंभरला एक विकतो, ते सत्तर रुपयाला एक पडेल लास्ट.
ओके, शंभरला देतात पर पीस, बट तुम्ही जर होलसेलमध्ये किंवा डझनमध्ये घेतला तर तुम्हाला सत्तरला साठला पडून जाईल डझनवर घेतला तर. वावेला बघा हँडल वगैरे सगळं आहे. त्याच्यानंतर हे
हे मोबाईल पाऊच आहे,
ओके मोबाईल पाऊच. ओके, तर हा मोबाईलचा पाऊच आहे बघा, ह्याची प्राइस?
हे पण सत्तर रुपयाला एक आहे. हे डझनच्या हिशोबाने घेतले पन्नासनी पडेल.
ओके, तर याची सुद्धा प्राइस सत्तर रुपये पर पीस. बट तुम्ही डझनवर घेतला तर तुम्हाला चाळीस रुपयाला मिळून जाईल.
कुठले हे पाऊच?
वरती हँडल सुद्धा बघा, हुक हे तुम्ही पॅन्टला अडकवू शकता. आणि हा फोनचा पाऊच आहे, खूप मस्त.
हा पॅन्टला पण अडकू असा असा पण असा पण आहे, बेल्ट पण आहे.
ओके, म्हणजे बाजूला पण लावू शकतो. ओके, म्हणजे त्याला एक्स्ट्रा ऑर्डिनरी एक आहे.
हा हे वन
ओके, तर तुम्ही बघा लेडीजसाठी खूप मस्त आहे. तर तुम्ही बाजूला खांद्याला सुद्धा लावू शकता किंवा हे इथे अडकवू सुद्धा शकता. हुक सुद्धा आहे त्याला. वाव, चाळीस रुपयाला तुम्हाला मिळून जाईल जर डझनवर घेतलं तर. त्याच्यामध्ये पण कलर वगैरे आहेत ना?
हो हो,
ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट कशी,
हे पण साठ रुपयाला एक आहे. हे पण डझन भर घेत डझन घेतलं तर चाळीसनी पडून जाईल.
म्हणजे डझनवर ना? ओके, साठ रुपयाची प्राइस आहे.
हे सत्तरला एक आहे. हे तुम्हाला किती किती पीस पाहिजे?
ही पर्स आहे, छोटी, थोडक्यात पर्स बोलू शकता. तर याची साठ रुपये प्राइस आहे, पण तुम्हाला चाळीसला मिळून जाईल जर तुम्ही डझनवर घेतलं तर.
दोन पीस, दोन डझन ना. हे तुम्हाला पन्नासनी एक पडणार.
ह्या मी डझनच्या किमती सांगतोय, जर डझनवर घेतलं तर चाळीसला मिळून जाईल.
कुठले? हे साठ रुपये.
त्याच्यानंतर हे बघा, याच्यामध्ये ही आहे खणाची साडी आहे, खणाचं कापड आहे आणि त्याच्यावरती सरस्वती आहे.
हे तुम्ही दोन डझन घेणार चाळीसनी येणार.
सो ही पण तुम्हाला चाळीस रुपयाला पडेल जर डझनवर घेतली तर. बाकी पर पीस तुम्हाला साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर असे आहेत. त्याच्यानंतर अजून
अजून हा एक आहे एम्ब्रॉयडरीवाला आहे,
ओके, तर हे बघा ह्याच्यावर एम्ब्रॉयडरी वर्क केलंय, खूप मस्त आहे.
हा पण एक सत्तर रुपयाला एक पीस आहे.
हॉप व्हाईट कलर आहे आणि त्याच्यावर त्याच्यावरती वर्क केलंय. ह्याची प्राइस कशी आहे?
तो सत्तरला एक आहे, तो पन्नासला पडेल डझन मध्ये घेतला.
ओके, सत्तरला सत्तर प्राइस आहे. जर तुम्ही होलसेलने घेतलं तर पन्नास पर्यंत पडून जाईल. नाईस. वाव, हे थोडं एक्सपेन्सिव्ह दिसतंय. तर हे आहे कसलं कापड आहे?
हा अडीचशे. हे वेल्वेटचा आहे, वेल्वेट जाळमध्ये वेल्वेट
वेल्वेटचं. ओके, तर हे वेल्वेटचं कापड आहे आणि त्याच्यावर वर्क केलंय. हे अडीचशेला आहे पर पीस.
अडीचशेला आहे. ते ते डझनच्या हिशोबाने घेतलं तर हे सत एकशे सत्तरला पडेल.
ओके, तर अडीचशेला जर डझनवर घेतलं, जर तुमचं बजेट असेल तर तुम्ही एकशे सत्तर पर्यंत वाण म्हणून देऊ शकता. खूप मस्त आहे बघा, आणि साडीवर खूप मस्त लुक जाईल. ओके,
आता पाऊच
तर हे पाऊच आपले कंप्लीट झाले. तर आता आपण त्या सेक्शनला जाऊया. तर चला, तिकडे ब्रॉचेस वगैरे तुम्हाला भरपूर काय काय गोष्टी बघायला मिळतील. सो let's या सेक्शनला आता छोट्या छोटी दादा आपल्याकडे काय वस्तू आहे जे आपण वाण म्हणून देऊ शकतो?
गो. हे बघा, हे तीस रुपयाला एक आहे, पन्नासला दोन.
तीसला एक, पन्नासला दोन, हे एवढे लावले ते सगळे.
हो हो, हे वाटण्याच्या हिशोबाने घेतलं तर वीस रुपयांनी पण देऊन टाकेल.
ओके, वीस रुपयाने. ओके, तर हे पिन आहेत, you pin आहेत. जर तुम्ही घेतले तर पन्नासला किती देणार?
पन्नासला दोन आहे, तीसला एक, पन्नासला दोन.
पन्नासला, तीसला एक, पन्नासला दोन. जर डझनवर घेतले तर
वीस वीस रुपयांनी लावून टाकेन, दोनशे चाळीस रुपये टाकेन.
ओके ओके दोनशे चाळीस रुपये डझन. आणि खूप पॅटर्न आहेत बघा, हे सगळे दोनशे चाळीस रुपये डझन तुम्हाला पडतील जर तुम्ही वाटण्याच्या वाणाच्या हिशोबाने घेतलेत तर. त्याच्यानंतर हे मोठे ब्रॉचेस आहेत.
हे पन्नासवाले आहेत. हां, हे पन्नासवाले आहेत. हे इथपर्यंत पूर्ण पन्नासवाले.
ओके, हा पन हे पन्नास रुपयाला, हे सगळे पन्नास वाले आहेत ना?
हां, हे सगळे पन्नासवाले आहेत
ओके, म्हणजे पर पीसची प्राइस सांगितली.
पर पीसचे.
ओके, तर ही पर पीसची पीसची प्राइस आहे पन्नास रुपये.
हो.
त्याच्यानंतर ही सगळी लेन आहे ना ती फक्त पन्नास रुपये. त्याच्यानंतर हे गजरे.
हां, तर हे वाणाच्या हिशोबाने घेतलं तर हे पस्तीस रुपयांनी एक पीस पडेल.
ओके, जर तुम्ही वाण म्हणून घेत असाल तर तुम्हाला पस्तीस रुपयाला पडून जाईल डझनच्या हिशोब ना.
हां,
ओके, त्याच्यानंतर हे गजरे, हे पण
हे पण पन्नासला एक आहे, हे चाळीसने एक पीस पडून जाईल.
ओके पन्नासचा पीस आहे, बट तुम्हाला चाळीस रुपयाने मिळून जाईल जर तुम्ही डझनवर घेतलं तर. त्याच्यामध्ये बघा तीन ते चार पॅटर्न्स आहेत, गोल्डन, पिंक असे वेगवेगळे.
हे बघा, हे पण पन्नासला एक आहे, हे पण चाळीसने पडून जाते.
ओके, हे पण पन्नासला आहे, ते चाळीसला. वेण्या आहेत ना त्या?
हो, वेण आहे.
ओके,
आणि हे घेणार तर हे बघा,
हे कसे?
हे तीसला एक आहे, पन्नासला दोन.
तीसला एक, पन्नासला दोन.
हो.
हे ह्याला ना सुगंध असतो.
हम्म.
आणि हे
हे पण सेम आहे, पस्तीस रुपयाला एक पडेल, पन्नासवाले आहे.
पस्तीस रुपयाला एक वाणाच्या हिशोबाने.
हा हा,
ओके, त्याच्यानंतर हे हातात मध्ये
हे पण पन्नासला एक आहे, हे पस हे तीस रुपयाला एक पडतील
तीसला एक. बरं, तर हे तीसला एक, हा हा कळलं.
वाणाच्या हिशोबाने.
तर हे तीसला एक तुम्हाला मिळून जाईल जर तुम्ही वाण म्हणून घेतलं, आणि पर पीस पन्नास रुपयाला तुम्हाला मिळेल.
असा पन्नासला एक आहे. हो, हे बघा, हे पस्तीसला एक आहे, म्हणजे पन्नासवाले आहे, पस्तीसला पडेल.
याच्यामध्ये खूप जास्त पॅटर्न आहे बघा. पस्तीसला. ओके, पन्नास वाले पस्तीसला मिळते. जर तुम्ही डझनवर घेतले तर, जास्त क्वांटिटीमध्ये घेतले तर तुम्हाला ते पस्तीस पर्यंत पडते. आणि हे कसं आहे?
हे पण सेम पन्नास रुपयाचं आहे.
ओके, सेम सेम प्राइस. हे पन्नास आहे, पस्तीसला मिळून जाईल जर तुम्ही डझनवर घेतले तर. त्याच्यानंतर
हे बघा, हे घेणार वीसला एक, पन्नासला तीन.
वीसला एक, पन्नासला तीन. वाव, हे खूप मस्त आहे. वीसला एक, पन्नासला तीन. तुम्ही जर आंबेडा वगैरे घातला तर त्याच्यात खूप मस्त दिसून जाईल. वीसला एक, पन्नासला तीन. खूप पॅटर्न बघा. वीसला एक, पन्नासला तीन. हे आहेत शंभरचे पीस, शंभरवाले पीस आहेत.
शंभरवाले आहे.
कुठचाही घ्या तुम्हाला शंभरला मिळेल, पर पीस शंभरला. जर तुम्ही वाणाच्या हिशोबाने घेत असाल तर तुम्हाला ऐंशीला मिळून जातील. म्हणजे डझनवर घेतलं तर तुम्हाला पर पीस ऐंशी पर्यंत पडेल. जर सिंगल सिंगल घेत असाल तर शंभरला एक घ्यावा लागेल. आणि हे ब्रायडल लुकसाठी खूप मस्त आहेत, खूपच मस्त. जर तुम्ही
काय कुठले आहे ना, आहे कोणते ब्रॉच ताई?
आता लग्न सराई चालू आहे तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही शॉपिंग करू शकता. खूप मस्त मस्त आहेत ब्रॉचेस, बघू शकता. त्याच्यानंतर इकडे आहे, हा सुद्धा खूप मस्त आहे. ह्याच्यामध्ये एक्स्ट्रा सुद्धा फुलं आहेत, तर ऐंशीला तुम्हाला मिळून जाते.
ते मिळून जाईल, पण उद्या मिळून जाईल.
त्याच्यानंतर हे हे दीडशेला एक.
हे दीडशेला एक आहे.
हे पण ब्रॉचच आहे ना?
हा, हे हो
ओके, दीडशेला एक. हे पर पीस दीडशे.
पर पीस दीडशे आहे आणि वाणाने घेतला तर एकशे वीस रुपयाने पडेल.
ओके, पर पीस दीडशे आणि वाणाच्या हिशोबाने घेतले तर एकशे वीस रुपयाला तुम्हाला हे मिळून जाते. खूप मस्त आहे, खूप मस्त.
हे पण सेम आहे, हे पण सेम सेम.
हे पण हे पण ब्रॉच आहे.
हां, ते सिंगल सिंगल चिप.
ओके, केसामध्ये लावायचे. ओके, तर हे छोटे छोटे स्टिकर्स आहेत, तर ते पण सेम प्राइस आहेत. त्याच्यानंतर आपण तिकडे
हे बघा, हे एकशे वीस वाले, हे शंभरला येणार.
एकशे वीस वाले शंभरला.
हो.
ओके, तर हे आंबेडे आहेत, बघू शकता जाळीवाले, एकशे वीसचे आहेत, ते तुम्हाला शंभरला मिळून जातील जर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये घेतलेत तर. ओके, त्याच्यानंतर
हे बघा, हे पण हे पण एकशे वीस वालेच आहे.
हा थोडा हेवी.
हे एकशे वीस वाले, हे शंभरला एक पडून जाईल.
ओके, तर हा बघा ह्याच्यावर पूर्ण वर्क केलंय, एकशे वीसला आहे, तो तुम्हाला शंभरला मिळून जाईल.
हे सगळं काय ते नाही, छोटा नाही, ही साईज आहे.
वाव. त्याच्यानंतर आता आपण रोजेस कडे येऊया.
त्याच्यानंतर मग
इकडे रोज खूप दिसतात.
हो, हे बघा, हे पन्नासला एक आहे. हे रब्बरचं आहे, hair hair rubber आहे,
okay okay okay, तर हे रब्बर आहेत, बघू शकता. हे कसे आहेत?
पन्नास रुपये.
पन्नासला एक. ओके,
आणि हे घेणार तर हे पण पन्नासला एक आहे.
हे पन्नासला एक आहे. आणि हा बघा, हा क्लिप आहे,
क्लिप, हेअर क्लिप. हा तीसला एक, पन्नासला दोन द्या.
क्लिप क्लिप जर छोटे हेअर्स असतील तर तुम्ही लावू शकता, खूप प्रिटी आहे. हा पण पन्नासला एक ना?
हो.
ओके, त्याच्यानंतर हे रोज,
आणि हे बघा, हे पन्नासवाले आहेत, हे तीसवाले आहेत.
हे पन्नास वाले. वाव, तर हे क्लिप आहेत पन्नास रुपयाला एक. जर जास्त क्वांटिटीमध्ये घेतले तर?
ते रिजनेबल, त्याच्यावर जास्त क्वांटिटी घेतली.
ओके ओके ओके, तर हे फिक्स रे रेट आहे पन्नासला एक.
हे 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 जास्त क्वांटिटी घेतली तर हे मिळून जातील त्यांना, चाळीस रुपयांनी मिळतील.
ओके, ह्याची चाळीस रुपयाने. ओके, जास्त क्वांटिटीत घेतले तर हे तुम्हाला चाळीसने भेटतील.
आणि हे बघा, हे घेणार तर हे तीसला एक आहे, असं पन्नासला दोन आहे.
ओके, हे तीसला एक आहे, पन्नासला एक आहे.
तर जास्त क्वांटिटी घेतली तर वीसनी पडून जातील, दोनशे चाळीस रुपयाला एक.
ओके, जर तुम्ही वाणाच्या हिशोबाने घेतलं तर वीसला मिळून जातील दहा पीस.
बारा, हे हा वीस रुपयाने एक पीस.
ओके, बारा. त्याच्यानंतर आता हे चंद्र वगैरे ट्रेंडला चालू आहे. तर हा खोपा आहे, ह्याची प्राइस कशी आहे?
हा दीडशे रुपयाला एक आहे, एकशे वीसला येईल.
दीडशे. ओके, दीडशेचा आहे.
हा
जास्त क्वांटिटी घेतली तर एकशे वीसला पडेल.
हा हे बघा, हे हे शं हे एकशे वीस वाले शंभर शंभरला येणार सगळे.
त्याच्यानंतर हे चंद्र वगैरे आहे, हे चंद्र. ओके, तर एकशे वीसला आहेत, तुम्हाला शंभरला मिळून जातील.
हे बघा,
हे बघा, याच्यामध्ये खूप साऱ्या व्हरायटीज, खूप व्हरायटीज आहेत. त्याच्यानंतर हे स्टॉल, गजरे वगैरे सगळे आहेत. जर तुम्हाला असंच ब्रायडलसाठी सुद्धा सामान लागत असेल तर तुम्ही इथे येऊन घेऊ शकता.
फ्रिल वगैरे बघा, फ्रिल आहे, केस आहेत मग.
इथे बघ हेअर एक्सटेन्शन सगळं सगळं आहे, सगळं जेवढं तुम्हाला हवे. ॲड्रेस तर मी दिलाय, kabutar khana तिकडे आहे आणि हा शॉप इकडे आहे आणि अगदी या शॉपच्या बरोबर खाली या काकांचं शॉप आहे.
हे पन्नासला एक आहे, पन्नासला एक.
सो धन्यवाद.
Thank you.
Finally आपलं एक्सप्लोअर करून झालं आणि खूप मस्त तिथे वेगवेगळ्या व्हरायटीच्या तुम्हाला बॅग्स बघायला मिळाल्या, ज्या की तुम्ही वाहन सामान म्हणून देऊ शकता. तर अजून आपल्याला ह्याच्यावरती व्हिडिओ करायचे आहेत एक्सप्लोरिंग वरती. तर आता अजून मी दादरमध्येच आहे, अजून नेक्स्ट ब्लॉग सुद्धा तुम्हाला याच्यावर भेटणारच आहे बघायला. तर इथे येऊन नक्की व्हिजिट करा. ॲड्रेस मी सारखा सारखा सांगतो, अगदी कबूतरखानाच्या बाजूच्या लेनला, म्हणजे अपोजिट साईडच्या लेनला तो ते ताईचं शॉप आहे. सो नक्की भेट द्या. बाकी व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि safarkoknatli या युट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर बाजूच्या रेड बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करायला अजिबात हिचकिच करू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घे-, घेऊन येत राहील. तोपर्यंत काळजी घ्या, आनंद राहा, बाय.